नमस्कार. वॉरेन बफेट यांचे 50 दिवस 50 टिप्समध्ये आज व्हिडिओ नंबर 3 मध्ये आपण पाहणार आहोत की कशा प्रकारे उत्कृष्ट व्यवसाय निवडून वॉरेन बफे यांनी जगभरातील लोकांना यशाचा मार्ग दाखवला. वॉरेन बफेट यांनी एकदा म्हटले होते की यश मिळवण्यासाठी तुम्हाला 50 वेगवेगळ्या कंपन्या किंवा व्यवसायांमध्ये गुंतवणूक करण्याची गरज नाही, तर एक उत्तम व्यवसाय निवडणे महत्त्वाचे आहे. भारतामध्येही अनेक यशस्वी उद्योजकांनी त्यांचा मूळ व्यवसाय प्रचंड यश मिळवले आहे. जसे टाटा ग्रुप. टाटा कुटुंबाने अनेक क्षेत्रांमध्ये काम केले, पण त्यांची खरी ओळख स्टील आणि ऑटोमोबाईल क्षेत्रात झाली. टाटा स्टील आणि टाटा मोटर हे त्यांचे प्रमुख व्यवसाय आहेत. रिलायन्स इंडस्ट्रीज. धीरूभाई अंबानी यांनी सुरुवातीला टेक्स्टाईल व्यवसायात यश मिळवलं. त्यांनी त्यांचा फोकस केवळ रिलायन्सचे कापड उत्पादन आणि पेट्रोकेमिकलवर ठेवला, जो त्यांचा कोर बिझनेस होता. इन्फोसिस. नारायण मूर्ती यांनी इन्फोसिसची सुरुवात केवळ IT solution देण्यासाठी केली. त्यांनी कधीच फोकस अन्य क्षेत्रांवर केला नाही, त्यामुळेच IT क्षेत्रात भारताचं नाव उंचावलं. पार्ले प्रॉडक्ट. पार्लेजी बिस्किट हे भारतातील सर्वसामान्यांची ओळख आहे. त्यांनी त्यांचा मुख्य व्यवसाय म्हणजेच किफायतशीर आणि दर्जेदार बिस्किटे बनवण्यावर कायम फोकस ठेवला. एशियन पेंट. पेंट इंडस्ट्रीमध्ये स्पर्धा असूनही एशियन पेंटने स्वतःची ओळख टिकवली, कारण त्यांनी ग्राहकांच्या मनावर कायम पकड ठेवणारे पेंट क्वालिटी दिली. गमावण्याचा धोका कधी वाढतो? जेव्हा कंपन्या त्यांचा मूळ व्यवसायापासून हटतात. जसे एकदा कोको कोलाने वाईन व्यवसायात प्रवेश केला तेव्हा त्यांना खूप नुकसान झालं. वॉरेन बफे यांनी यशाची गुरुकिल्ली म्हणजेच उत्तम व्यवसाय ओळखण्याची क्षमता असे सांगितलेले आहे. एक असा व्यवसाय ज्यामध्ये दीर्घकालीन स्पर्धात्मक फायदा असेल आणि जो ग्राहकांच्या मनावर आपली खास जागा निर्माण करेल. बफे यांनी नेहमीच अंडरव्हॅल्यूड व्यवसायांमध्ये गुंतवणूक केली आणि जिथे शक्यता जास्त आहे तिथे जास्तीत जास्त शेअर्स घेतले. जर तुम्हाला तुमच्या व्यवसायात किंवा गुंतवणुकीत यश मिळवायचे असेल तर एक चांगला आणि दीर्घकालीन व्यवसाय निवडा. वॉरन बफेंचं तत्व ध्यानात ठेवा, क्वालिटी ओव्हर क्वांटिटी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांबरोबर व्हिडिओ शेअर करा.